नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C News चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. विशाल पाटील यांचे बंडखोरीचे स्पष्ट संकेत, ट्विटरवरून शायरीद्वारे माघार घेणार नसल्याचे केले स्पष्ट. चिकुर्डेच्या स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार, गाठोड्यात आढळले मुलामुलींचे फोटो, परिसरात खळबळ. आणि सतेज पाटील आणि विश्वजित कदम यांना अपुरी माहिती, शिवसेना ठाकरे गटाचे नेते वरुण सरदेसाई यांची टीका.